नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सौरभ साईनाथ जगळपुरे, तुम्हा सर्वांचा लाडका कविराज. माझ्या जीवनात महिलांची खूप चांगली मदत लाभते, म्हणून मी एक आदर्श स्त्री निवडणे म्हणजे माझ्या प्रेमींवर अन्याय होईल. त्यामुळे मी आपल्या स्त्रीतत्वामध्ये सर्वश्रेष्ठ व उत्तम स्थान असलेल्या आईला निवडतोय. म्हणून मी आईवर थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण आईविषयी सांगण्यासारखं खूप काही आहे. मी माझ्या भावना या वेळेमध्ये बांधू शकणार नाही, म्हणून थोडक्यात माझे शब्द व्यक्त करतो. मी देवाचे खूप आभार मानतो, कारण त्यांनी प्रत्येक जीवाच्या रक्षणासाठी, योग्य मार्गदर्शनासाठी प्रेमाचे योग्य प्रतिरूप असलेले ही विश्वासकृती बनवलेली आहे. माझी आई कोणाशी तुलना करण्यासारखी नाही. ती एकदम साधी, भोळी, सरळ आणि दयावान, प्रेमाळू आहे. तिच्यात मला प्रत्येक देवी देवता दिसतात. ती शिकवताना मला जी ज्ञानदायिनी सरस्वती माता दिसते, तर जेवण बनवताना तिच्यामध्ये मला अन्नपूर्णा माता दिसते. घरात हिशोब घेताना ती सर्वांची प्रमुख वर्धिनी असते. एवढेच नाही तर मला सुख देताना ती सुखदायिनी असते. आगाऊपणा जरी केला तर ती रागामध्ये देवी महाकाली बनते. जेवढे सांगायचे तेवढे आईविषयी कमीच आहे. सर्व स्त्री प्रत्येकाच्या जीवनात खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे सर्व नात्यांना जोडून माझी छोटीशी कविता तुम्ही सर्वांनी ऐकावी अशी माझी इच्छा आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सर्वस्वी महिला. पहिली महिला आई, मग प्रेमाची वाटते ती माई. पहिली महिला आई, मग प्रेमाची वाटते ती माई. सतत लाड करते ती बहीण, वचन देते रक्षण करत राहीन. लाड करते ती बहीण, वचन देते रक्षण करत राहीन. जीवनात असावी आजीसारखी मैत्रीण, जीवनात असावी आजीसारखी मैत्रीण, सारखे विचारते अडचणी खात्रीने, सारखे विचारते अडचणी खात्रीने. आपलेच असतात काका काकू, मग का त्यांना सोडून टाकू. आपलेच असतात काका काकू, मग का त्यांना सोडून टाकू. वेगळीच आत्या असते तीही आपलीच भासते, वेगळीच आत्या असते तीही आपलीच भासते. माझ्यासाठी आईसारखी असते ती मावशी, आईसारखी असते ती मावशी, ती पण आहे माझ्यासाठी हौशी. सगळीकडे दिसतात मुली, कधी समजू नये त्यांना खाली. सगळीकडे दिसतात मुली, कधी समजू नये त्यांना खाली. खरी तर आहे महत्त्वाची स्त्री, तीच असते सगळीकडची श्री. खरी तर आहे महत्त्वाची स्त्री, तीच असते सगळीकडची श्री. धन्यवाद. या आगळ्या वेगळ्या स्पर्धेचा आयोजनासाठी मी स्पेक्ट्रम अकॅडमीचा खूप ऋणी आहे व तसेच चांगले चांगले उपक्रम यापुढेही चालू राहावेत यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा स्पेक्ट्रम अकॅडमींना. माझ्या या छोट्याशा वक्तव्याला तुम्हा सर्वांनी लाईक करावे अशी माझी इच्छा आहे. परत एकदा सर्व स्त्रियांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.